मंडळी, आज आजी करणार आहे आपल्यासाठी तव्यावरती मस्तपैकी झुणका भाकर आणि पिठलं एकदम तव्यावरचं, ते पण लोखंडाचे बघा अशा पद्धतीने.
पिठलं.
आणि आजीचं चुलीवरती पहिल्यांदा भाकर झाली आहे. आता कांदा कापताय आणि तो व्यवस्थितपणे टाकू राहिले. हे बघा, इथं आपल्याला कोथिंबीर गावठी आणि मिरच्या बारीक तुकडे करून घेतलेले आहे हिरव्या मिरच्याचे.
हिरे.
बघा, अशी कोथिंबीर मस्त वास सुगंध सुटला इथपर्यंत. अशी पण तुमच्या घ्या, जेणेकरून भाजीला म्हणजे स्वाद आला पाहिजे झुणका भाकरला. याला आमच्या इकडे पिठलं म्हणून ओळखतात नगर जिल्ह्यामध्ये.
सरपणला.
हे बघा, अशा पद्धतीने मस्तपैकी आता कांदा परतून घ्यायचा आहे आणि जाळ लावून मस्तपैकी आता मी त्याला जाळ फुकतो. हे बघा, आता का जाळ लावलाय, थोडासा धूर पण येऊ शकतो, कारण की अजून एवढी खास चूल पेटलेली नाही. आजीने दोन वगळ्या तेल टाकलेलं आहे आणि अजून एक ओगळी टाकणार आहे, जेणे कांदा आपला लाल जरक परतून घ्यायचा आहे ना आजी. आणि इकडं आजीनं आपलं कापून ठेवलेलं आहे मिरच्या आणि कोथिंबीर. हे बघा, व्यवस्थितपणे हलवून घ्यायचं आहे आणि खाली लगेचच आपली चुलीमध्ये, चुलीखाली जवळ भाकर शिजते. त्याच्यानंतर आता आजी मिरच्या टाकताय आणि आता लगेचच कोथिंबीर काय टाकणार आजी?
परतल्यावर.
ये म्हणजे हे पहिल्यांदा आता व्यवस्थितपणे लाल होऊन द्यायच्या मिरच्या पण आणि कांदा पण. त्याच्यानंतर कोथिंबीर टाकणार आहे. तव्यावरचं पिठलं होणार आपलं.
झुणका भाकर.
ही बघू शकतात आजींनी बनवलं आता कशी स्वादिष्ट झुणका भाकर मस्त पैकी होणार पिठलं संग खायला.
हा.
हे बघा, आजीने इकडे ठेवली आता मस्त पैकी माझ्यासाठी. <laughs> आता व्यवस्थितपणे चांगलं जाळामध्ये दमखन आपल्याला येऊ करून द्यायचंय, पिठलं होऊन द्यायचं. आता ह्यो आजींचा मसाल्याचा डबा, अर्धा चमचा हळद टाकायची आहे बघा.
ते धुवून काढ
हे बघा, अशा पद्धतीने, हे बघा, अशा पद्धतीने हळद टाकून आपल्याला आजीने हलवून घेतलेली आहे भाजी. आता फोडणी द्यायचं काम चालू आहे, फोडणी दिलेली आहे. आता अशाच पद्धतीने बघ मीठ घेऊ राहिले आजी. बघा, अंदाजानुसार मीठ घ्या आणि ते व्यवस्थितपणे पुन्हा हलवून घ्या. हे बघा, आता मस्तपैकी खराट आणण्यानुसार ते चव येणार आहे ह्या भाजीला आणि एकदम तव्यावरचं पिठलं होणार आहे.
दोघां पण आहे.
हे बघा, आजीनं आता उघडलेलं आहे ज्याचा डबा, बरणी उघडलेले आहे आणि डाळीचं पीठ घेत आहे आणि हे झुणका भाकर मस्तपैकी होणार आहे.
बरणी.
त्याच्यानंतर आजीने आता टाकलेलं आहे कोथिंबीर गावठी आणि ते व्यवस्थित हलवून घ्यायची. बघा, ती चवीला आली पाहिजे ना, त्याच्यामुळे.
मसाले आहे ना आपण तेलामध्ये तळून घ्यायचं मग.
<sighs> ते बघा भाजी कशी फोडणीच एवढी जबरदस्त दिसते.
आता बघा.
आता इकडे आजींचं काम चालू झालंय. पीठ मस्त पैकी पाण्यामध्ये कालून घ्यायचं, त्याच्या गठुळ्या फोडून घ्यायच्या ना आजी. गट होणार पातळ थोडं,
सरबरीत.
सरबरीत पातळ
घट नाही, पातळ नाही.
मीडियम मध्ये करणार आहे आता आजी. हे बघा व्यवस्थितपणे आजींची इथं परत आहे बघा पपई बिपईचा प्रोग्राम खाऊन पिऊन भाकरी केल्या आजीने आज. आणि आता इथं पीठ ते घेतलं आहे करून.
पाप फोडणी.
आता ही आजींची फोडणी होती बघा पिठल्यासाठी, किती जबरदस्त फोडणी दिसते. हॉटेलला काय करतात तशी फोडणी. आणि इकडे भाकर ठेवली बघा आजीने आज मस्तपैकी. अशा पद्धतीने आता आजीने
झुणका भाकर.
टाकलेलं आहे.
तुम्ही करून खा असं आजी सारखं.
आजीसारखं असं तुम्ही पण करून खाऊ शकतात. आणि बघ पुन्हा थोडं पाणी टाकणार आहे, पूर्ण तवा भर हे पिठलं होणार आहे बघा एकदम
दोन माणसासाठी.
दोन माणसासाठी भरपूर असं चांगलं पिठलंय.
तव्यावरच्या पिठल्याला चव राहती.
हे बघा असे जवळून तरी बघितलं तरी बघा किती मस्त दिसतंय.
तव्यावरच्या पिठल्याला चव राहती म्हणून आजी तयावर करते.
हे बघा आजींचं म्हणणं ऐकलंच असेल, तव्यावरच्या पिठल्याला चव असते म्हणूनच आजी तव्यावरती करत असतात पिठलं.
बस का एवढी?
हे बघा अशा पद्धतीने थोडं आजीकडून पाणी जास्त असं झालेलं आहे वाटतं, नाही ना?
नाही नाही, अजून पाणी वाटणार आहे.
अजून ओतायचंय का ते? थोडा तवा एक इकडच्या बाजूला आले नसल्यामुळे थोडं पाणी उन्हातले ना बाहेर आलं.
शिजायला मग.
आता अशा पद्धतीने बघा दोन माणसासाठी भरपूर अशी चांगली स्वादिष्ट भाजी होणार आहे. आणि बघा अजून आजी एवढं पाणी वाटणार आहे जेणेकरून थोडं मीडियम पण झालं पाहिजे, जास्त घट नाही जास्त पातळ नाही. अजून हे बघ शिजलं.
थोडं बाजरीचं पीठ टाकू का? हा. बरं आहे तसं.
खाऊन पहा म्हणावं फक्त.
आणि याची चवच पण पहा लगेच कशी दिसू राहिली. आणि एकदम चुलीवरचं एकदम गावरान पद्धतीने हे पिठलं होतं. चालू आहे आजींच्या हातची चव.
शिजायला पाणी टाकीते नाही.
हे बघा अजून शिजण्यासाठी आजी थोडं पाणी वाटताय जेणेकरून लवकर भाजी शिजली पाहिजे पिठल्याची.
झालं आता. आता ते घट होणार.
वेळा घे ना टोमॅटो. इकडे तिकडे घ्या.
अशा पद्धतीने तुम्ही बनवू शकतात. आजीने जसं सांगितलं तव्यावरती कढईमध्ये तसंच बनवा, पण तव्यावरची चव आहे आजींचं म्हणणं ना लोखंडाच्या.
तयावर चवला जास्त लागत.
आणि हे भाकरी संग तर मस्तच राहणार आहे. आणि आपल्याला 5 ते 10 मिनिटं चांगलं व्यवस्थितपणे शिजून जायचं आहे, थोडं घट्टपणा
हा मग आता शिजूनच द्यायचं ते काही झालं.
त्यांनी आरक उतरतं म्हणजे भाजीला कस चांगला येतो, खायला पौष्टिक लागतं. हे बघा अशा पद्धतीने उकळून द्यायचं आहे,
शिजून द्यायचं आता किती 5-10 मिनिटं.
मस्तपैकी एकदम शिजून द्यायचं आहे.
अशा पद्धतीने तुम्ही झुणका भाकर बनवू शकतात पिठल्यावर तव्या अशी. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तवर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.